पवारचं वरणाचं घेतो अगोदर अगोदर पवार पवार आचारी जिंदाबाद.
आता घे रे.
पवार आचारी काय बनवलास बापू?
तुरीचा डाळ.
तुरीची डाळ आहे काय? मेंढक्यासाठी बनवलास कोणासाठी?
माझ्या बाळ माझे मेंढके पुरते.
असं कधीपासून आहेस इथं?
काल परवा आला.
आचारी आचारी लबाड आहे आचारी. अरे तुला आठवण झाले की रे लबाड का बोलवलास?
आता का बोलायला असलं बाड, अठरा वर्ष झाले की आठ म्हणायला.
हा हा मग तेच लबाड का बोललास? हा
चला, आरतीचा टाइम झालेला आहे, त्याकरिता कोणी इकडे तिकडे फिरू नका.
हाय हाय
रांगेच्या आजूबाजू उभा राहिलेले भक्तगण सर्वांनी देवाच्या समोर येऊन बसायचं.
इकडचं घेतो, हे बुंदी घेतो, हे बुंदी शिल्लक सगळी.
चला बसून घ्या, काही सांगू नका आता.
काय
नंतर आरती झाल्यावर यायचं. चला चला, बाळूमामाचे पूर्ण सेवेकरी मंडळ, आरतीचा टाइम झालेला आहे, त्याकरिता आपण सर्वांनी देवाच्या समोर या. जो कोणी भावी भक्त गावातून आरतीसाठी येत असतील लगबगीत यायचं आणि दोन्ही हाताने टाळ्या वाजवून भगवंताच्या नावाची जप करायची. चला, पाठीमागं उभारलेले भक्तगण सर्वांनी खाली बसा. चला या पाठीमागचे चला की बसा या.
भारी वरण हाय.
नऊ वाजलेले आहेत.
मामा भाजी कोणासाठी बनवलं?
चला चला, लवकर लवकर चला.
हा
हरे राम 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 राम
बाळूमामासाठी की मेंढक्यासाठी?
मेंढके बाळू मामा सगळ्यासाठी बनवलेल्या.
हा एवढा उशीर का केला?
हा हा उशीर आता होते बघा,
कृष्ण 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 हरे हरे.
हा
थंडीने बक्कल डेगी आल्या.
थंडीमुळे उशीर झाला.
हा
देवाच्या नावाची जप करा, बोलू नका माया.
मग एवढे माणसं तुम्ही जे सेवा करायला
हो,
हरे राम राम
म्हणजे कशासाठी करायला?
बाळू मामासाठी करल्या,
राम हरे हरे,
हा
बाळू मामासाठी करल्या.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
एवढे माणसं बाळूमामासाठी न बोलिता येतात म्हणजे कारण काय?
कारण काय तर हाय म्हणून येतात,
हा
काय तर हाय बाळू मामाचं म्हणून येतात.
बाळमामा पावलं म्हणून एवढं येतात का?
पावले का काय एखादा अनुभव सांगा बरं तुमचा.
तुम्हाला पोळ्या बी करणं होईना, तुम्हाला जप बी करणं होईना.
पावलं
लोक दूर दुरून
आता उद्या
हा
नाही ते
तुम्ही इथे येणार नाही,
पावतय म्हणूनच आम्ही करलो.
म्हणजे कसं आहे, भक्त लोकांना कळू द्या ना तुमचा अनुभव
जप करणार नाही. आखरीचा दिवस आहे,
हो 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 आणि
कसा आहे, म्हणजे चार लोकांनाही कळावं.
सुरुवात कशी का होईना, शेवट गोड व्हावा, त्याच्यासाठी मोठ्या आवाजामध्ये जप करा.
हा तुम्ही एवढं थंडीमध्ये येऊन जे हात गारठू आले तरी तुम्ही सेवा करायला हवं, कारण काय भावा, म्हणजे लोकांनाही कळू द्या ना.
काय म्हणतात पोळ्या करायचा काही अडचण नाही.
हा
इकडे पुरुष भाविक काय म्हणतात.
करता पटकन उठा नाही का तर म्हणायचं तरच बसायचं आता.
सांग सांगा.
बोला पाहिजे बोला. काय नाही, बाळूमामासाठी सेवा करेल काय
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
सगळ्या जनतेसाठी, बाळूमामासाठी. समजा जनतेला कळव बाळूमामा काय चीज आहे ते. हा हा पुरी आता पक्क झालं.
आई भरून घेऊ देखील भरा.
घ्या की, चार लोक बघतात, ऐकतात लोक.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
डायरेक्ट युट्यूबला.
वरणाला कांदे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, नमो शिवाय नमो शिवाय बाळू मामा नमो शिवाय, नमो शिवाय नमो शिवाय बाळू मामा नमो शिवाय, बाळू मामा नमो शिवाय, बाळू मामा नमो शिवाय, नमो शिवाय नमो शिवाय मेंढे माऊली नमो शिवाय.
हा. वरणाला कांदे.
तुम्ही सरकून बसाय, दोघं चौघ बसले की नाही? सरका इकडं. नमो शिवाय नमो शिवाय पंढरीनाथ नमो शिवाय, पंढरीनाथ नमो शिवाय, पंढरीनाथ नमो शिवाय, नमो शिवाय नमो शिवाय बाळू मामा नमो शिवाय, बाळू मामा नमो शिवाय,
झालं का, झालं का तुमचं?
बाळू मामा नमो शिवाय, नमो शिवाय नमो शिवाय मेंढे माऊली नमो शिवाय. सर्वांनी दोन मिनिटं भगवंताचं नामचिंतन केलेलं आहे, तरी सर्वांनी दोन्ही हात वरती करून भगवंताच्या नावाचा गजर मोठ्या आवाजात आणि गोड आवाजामध्ये करा. सर्वांनी हात वर करायचे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला माझ्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं. सर्वांनी हात खाली घ्या. चला, आजच्या पंक्तीचे अन्नदाते पाच जण आरती धरण्यासाठी देवाच्या समोर यायचं. चला, बाळूमामाचे पूर्ण सेवेकरी मंडळ, आरतीचा टाइम झालेला आहे. कृपया आपण आजूबाजूला न थांबता सर्वांनी देवाच्या समोर यायचं. चला चला, वेळ लावू नका. मेंढके बंधू, आरतीचा टाइम होऊन गेलेला आहे. टाइमवर लक्ष द्या आणि सर्वांनी देवाच्या समोर या. चला, जो कोणी भाविक भक्त गावातून आरतीसाठी येत असतील, लगबगीत यायचं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ये हेंगा.